नमस्कार, मी सुहास, प्राईम पॉइंटमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मनोज जरांगे पाटलांसाठी रात्र वैऱ्याची आहे असं मी कालही म्हटलेलं होतं आणि आजची रात्र ही वैऱ्याचीच आहे. याचं कारण सरकार आता ऍक्टिव्ह झालेलं आहे. मनोज जरांगेंनी एकोणतीस तारखेला मुंबईमध्ये येऊ नये किंवा मराठा आरक्षणाचं हे भगवं वादळ मुंबईमध्ये धडकू नये यासाठी सरकार आता सर्व पातळींवर प्रयत्न करत आहे. त्यातली सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आत्तापर्यंत मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी मरा मनोज जरांगे पाटील किंवा मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनांवर एकही भाष्य केलेलं नव्हतं. पण काल मुख्यमंत्र्यांनी जे विधान केलंय ते अत्यंत महत्त्वाचं विधान केलंय आणि हे विधान अनेक गोष्टी सूचित करून जाणारं विधान केलंय. काय म्हणाले मुख्यमंत्री? मुख्यमंत्री devendrafadnavis म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज हे सण उत्सवांमध्ये जे कोण खोडे घालत असत त्यांचा निपात करायचे. आता एक लक्षात घ्या की एकतर सत्तावीस तारखेपासून गणेश उत्सवाला सुरुवात होतीये, म्हणजे अगदी उद्यापासून. एकोणतीस तारखेला मराठा आंदोलनाचं जे वादळ आहे हे मुंबईमध्ये आम्ही आणणार असं जरांगे पाटील म्हणतायत आणि या त्यांच्या म्हणण्यावर ते आजही ठाम आहेत. आणि त्यामुळे सरकारच्या उरामध्ये धडकी भरलेली आहे की जर मनोज जरांगे पाटील आणि लाखोच्या समुदायामध्ये जर मराठा समाज मुंबईमध्ये उतरला किंवा आला तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. आधीच ओबीसी आणि मराठा वाद हा पेटलेला आहे, त्यामुळे कुठलीही अप्रिय घटना घडू शकते. यामुळे एक तर सरकार काळजीत आहे आणि दुसरं म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येनं जर जरांगे पाटील मुंबईत आले तर आरक्षणाशिवाय आम्ही परत जाणार नाही हा निर्धार मनोज जरांगेंनी केलाय. त्यामुळे सरकारच्या उरामध्ये धडकी भरलेली आहे, म्हणून सरकार ऍक्टिव्ह मोडमध्ये आलेलं आहे. त्यातली पहिली स्टेप सरकारनं काय घेतलेली आहे तर मुख्यमंत्र्यांचे जे ओ एस डी आहेत, म्हणजे मुख्यमंत्री devendrafadnaviसांचे ओ एस डी राजेंद्र साबळे यांनी थेट आज अंतरवली सराटी गाठली. मनोज जरांगेंची त्यांनी भेट घेतली आहे आणि मनोज जरांगेंना विनंती केली की तुम्ही एकोणतीस जी तारीख आहे त्याच्यामध्ये बदल करावात आणि जर तुम्ही तुमच्या भूमिकेवर ठाम असाल तर तुम्ही कोणत्या मार्गाने मुंबईमध्ये येणार आहात तो मार्ग आम्हाला सांगा, त्याप्रमाणे आम्ही सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये काही नियोजन करू शकू. अशा पद्धतीची चर्चा ही राजेंद्र साबळे यांनी केलेली आहे, जे मुख्यमंत्र्यांचे ते ओ एस डी आहे.
आता मनोज जरांगेंची भेट झाली, पण मनोज जरांगेंनी राजेंद्र साबळे यांची विनंती ही धुडकावून लावलेली आहे आणि मनोज जरांगे म्हणालेत की मी माझ्या भूमिकेवर, माझ्या मागणीवर आजही ठाम आहे आणि एकोणतीस तारखेला आम्ही मुंबईमध्ये येणारच. कुणाला काय करायचं असेल ते त्यांनी करावं, कुणाला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न वाटत असेल त्यांनी तशा पद्धतीचं नियोजन करावं, पण आता आम्ही मागे हटणार नाही, ही भूमिका मनोज जरांगेंनी घेतली आहे. याच्यानंतरच आपण लगेचच बघतो दुसरा महत्त्वाचा निर्णय जो आला तो highcourt कडनं आला. highcourt ने मनोज जरांगेंना आझाद मैदानावर आंदोलन करण्याची परवानगी नाकारलेली आहे. आणि आता इथं कायद्याची बाब आहे, इथं कोर्टाची बाब आहे आणि कोर्टाने आझाद मैदानावर आंदोलन करायला परवानगी नाकारली आहे. त्यामुळे मनोज जरांगेंना याचा विचार करावा लागणार आहे. पण तरीही मनोज जरांगे असं म्हणालेत की न्याय देवतेवर आमचा विश्वास आहे, आमचे वकील सुद्धा आमची बाजू मांडतील आणि माझी खात्री आहे की एकोणतीस तारखेला आझाद मैदानावर आंदोलन करण्याची परवानगी आम्हाला highcourt देईल. थोडक्यात मनोज जरांगे आझाद मैदानावर आंदोलनासाठी येण्यावर ठाम आहे. आता या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण बघतो याचा अर्थ सरकार ॲक्टिव्ह मोडवर आलंय आणि सरकार आता कुठल्याही मार्गाने कुठल्याही परिस्थितीत मनोज जरांगेंना रोखण्यासाठी प्रयत्न करणार आहे. यातली एक भाग हा उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्याकडे सुद्धा देण्यात आलेला आहे. एकनाथ शिंदेंनी सुद्धा मनोज जरांगेंना एकोणतीस तारखेचं जे आंदोलन आहे त्याची तारीख बदलण्याची विनंती केलेली आहे आणि त्याचबरोबर मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री devendrafadnaviसांच्या आईबद्दल जे काही उद्गार काढलेले आहेत त्याही बाबतीमध्ये तीव्र नाराजी एकनाथ शिंदेंनी व्यक्त केलेली आहे की आंदोलन करा, आंदोलन करण्याची प्रत्येकाला अधिकार आहे, पण अशा पद्धतीने जी टीका केली जाते ही टीका क्षम्य नाही किंवा अशी टीका या पुढच्या काळात होता कामा नये असंच एकनाथ शिंदेंनी म्हटलेलं आहे. एकूण आता प्रत्येक जण हा ॲक्टिव्ह मोडमध्ये आल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे जितके ठाम आहेत तितकं आज त्यांनी एक भावनिक विधान सुद्धा केलेलं आहे आणि ते विधान हे निश्चितच मराठा समाजाला चिंता करायला लावणारं विधान आहे. मनोज जरांगे असे म्हणालेत की मी आजारी आहे, मला कधीही काहीही होऊ शकतं, मी थोड्याच दिवसांचा सोबती आहे, असं एक भावनिक विधान त्यांनी केलेलं आहे जे मराठा समाजाला चिंता लावणार आहे.
ह्या सगळ्या विधानाबरोबर जरांगेंना सुद्धा माहिती आहे, कारण यापूर्वी अंतरवाली सराटीमध्ये ज्या पद्धतीने आंदोलकांवर लाठी चार्ज केला गेला त्यामुळे त्याची पुनरावृत्ती होऊ शकते का, ही एक शक्यता मनोज जरांगेंच्या मनात आहे. नाही तर आता कोर्टाचा अवमान केला म्हणून सुद्धा कोणतीही कारवाई ही मनोज जरांगे किंवा आंदोलकांवर केली जाऊ शकते किंवा मनोज जरांगे आणि त्यांच्या आंदोलकांना मुंबईत येण्यापासून रोखण्यासाठी कोणत्याही शहराच्या हद्दीवर त्यांना रोखलं जाऊ शकतं. कारण याबाबतची एक पत्र जे आहे ते ॲडव्होकेट सदावर्ते यांनी मुख्यमंत्र्यांना दिलंय आणि पोलीस महासंचालकांना दिलंय. मुख्यमंत्र्यांना आणि पोलीस महासंचालकांना जे पत्र दिलेलं आहे त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की हा सरळ सरळ कोर्टावर आणत असलेला दबाव आहे आणि याची दखल घ्यावी आणि मुं- जरांगेंना मुंबईत येण्यापासून रोखावं. त्यामुळे यापैकी कोणताही प्रयत्न हा पोलिसांकडनं होऊ शकतो, त्याला गृह मंत्रालयाकडनं आदेश मिळू शकतात. याचाच अर्थ सरकार जे आहे ते ॲक्टिव्ह झालेलं आहे. दुसरीकडे या सगळ्याबरोबर महाराष्ट्रामध्ये आता मराठा आणि ओबीसी हा वाद पेटलेला आहे, कारण चंद्रपूरमध्ये कालच जरांगेंच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनाबरोबरच जरांगेंच्या विरोधात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे तिथल्या पोलीस स्टेशनमध्ये. या सगळ्या बाबी जेव्हा आपण लक्षात घेतो किंवा एक एक मुद्दे जेव्हा आपण आता जे मांडलेले आहेत ते म्हणजे मुख्यमंत्र्यांचा ओ एस डी जाऊन भेटून येणं, त्याच्या त्याला धुडकावून लावणं मनोज जरांगेंनी, दुसरं highcourt आने परवानगी नाकारणं, तिसरं एकनाथ शिंदेंनी तारीख बदलणं यासाठी विनंती करणं, आणि आता ओबीसी समाजाकडनं तीव्र आंदोलन उभं राहिलेलं आहे ज्यामध्ये जरांगेंच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याचा एकत्रित परिणाम हा जरांगेंना रोखण्यासाठी होऊ शकतो किंवा मराठा आंदोलकांना रोखण्यासाठी होऊ शकतो आहे. त्यामुळेच मी कालपासून सांगतोय की जरांगे सावध राहा, रात्र वैऱ्याची आहे. याच्या पुढचं प्रत्येक पाऊल हे किंवा आपण जेव्हा माध्यमांसमोर बोलू ती भाषा याच्यावर नियंत्रण ठेवा, नाहीतर तुमच्या कोणत्याही गोष्टीचा वापर केला जाईल आणि तुम्हाला रोखण्यासाठी तुमचं शस्त्र हे तुमच्यासाठी वापरलं जाऊ शकतं. आणि म्हणूनच मनोज जरांगे तुम्ही एक म्हणजे माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा ही विनंती करीन की खरंच महाराष्ट्रामध्ये आज गणेश उत्सवासारखा आज आपल्या सगळ्यांचा आनंदाचा उत्सव आहे. या उत्सवाला किंवा तुमच्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला कोणतंही गालबोट लागू नये यासाठी एकोणतीस तारखेचा जर पुनर्विचार तुम्हाला करता आला तर manojjarange तुम्ही जरूर करा. गणेश उत्सव संपल्यानंतर जरूर आंदोलन करा. मराठा समाजासाठी आज सातत्याने तीन वर्ष तुम्ही लढा देतात आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही आज या महाराष्ट्रातल्या प्रत्येकाची भूमिका आहे. ते कसं द्यायचं, किती द्यायचं हा सर्वस्वी सरकारचा प्रश्न आहे, परंतु आंदोलनाची मागणी ही तुमची रास्त आहे. फक्त एकोणतीस तारखेचा जर पुनर्विचार करता आला तर तो तुम्ही अवश्य करा. पुन्हा एकदा एकोणतीस तारखेच्या भूमिकेवर तुम्ही ठाम आहात, फक्त रात्र वैर्याची आहे हे मात्र विसरू नका. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आतापर्यंत जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर ते सबस्क्राईब करा आणि तुमच्या देखील जर काही कमेंट्स असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. धन्यवाद.